नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या पुस्तकातील म्हणजे कोणतं हे जे पुस्तक आहे आपलं आदरणीय विठ्ठल बडे सरांचं, याच्यातलं जे प्राचीन इतिहासाचा भाग चालू आहे त्याच्यातलं आज आपलं पुढचं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण महाजनपद काळ याविषयी बघणार आहोत. ठीक आहे, तर याच्यात जी माहिती दिली आहे ती आपण व्यवस्थित करूया, पण त्या व्यतिरिक्त मला एक सांगायचं आहे की हे जे सहावीचं स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे त्याच्यातला हा टॉपिक मी व्यवस्थित कंप्लीट केलेला आहे, ज्याच्यात ह्या पुस्तकात जे दिलं आहे छान दिलेलं आहे, पण इनडेप्थ जर सगळं ट्रिक्सच्या स्वरूपात तुम्हाला पाठ करायचं असेल की सोळा महाजनपदं कुठे होती, त्यांचा विस्तार कुठून कुठे होता. नंतर बघा आता हा बिहार आहे, बिहारमध्ये कोणते महाजनपद होते, तर उत्तर बिहारला वृज्जी होतं, दक्षिण बिहारला मगध, पूर्व बिहारमध्ये अंग, महाराष्ट्रात होतं अश्मक, अवंतीला अवंती हे झालं चेदी, वत्स्य, हां वत्स अलाहाबाद येथे होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या त्या लेक्चरमध्ये व्यवस्थित कंप्लीट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा कोसल, वत्स, अवंती आणि मगध हे जे चार शिल्लक राहिले होते, म्हणजे नंतर हे पण मर्ज होता मगधमध्ये, मगध एक मोठं साम्राज्य तयार होतं. ठीक आहे, तर त्यांचे राजे कोण होते, कोणता राजा बौद्धांचा समकालीन होता किंवा वर्धमान महावीर आणि बौद्ध या दोघांच्याही समकालीन असणारा राजा कोणता, तर या सगळ्या गोष्टी मी याच्यात कंप्लीट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर हा जो चार्ट दिसतो आहे माहीत आहे का तुम्हाला, हा पण तुमचा तुम्हाला माहिती पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, त्यानंतर ठीक आहे, एवढंच मला सांगायचं होतं. तर जर हा हे लेक्चर बघायचं असेल तर ह्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, तुम्ही इनडेप्थ ज्यांना बघायचं असेल ते तिथे जाऊन ते लेक्चर बघू शकतात. हं बघा आपण बरं अजून एक एक कमेंट आली होती मला, जे हे पुस्तकाचं हे जे पुस्तक आहे या पुस्तकाच्या इंट्रोडक्टरी लेक्चरच्या खालीच त्या स्टुडंटची कमेंट होती. त्यांनी विचारलं होतं की हे पुस्तक धर्मादाय आयुक्तासाठी चालेल का. आता मी त्यांना रिप्लाय दिलेला आहे, पण ॲक्च्युली मला धर्मादाय आयुक्ताचं सिलेबस किंवा पेपर पॅटर्न काहीही माहिती नाही आहे. तर जर बाकीच्या इतर सरळसेवेसारखाच जर सिलेबस असेल, जी के जर ह्याच्याशीच रिलेटेड विचारलं जात असेल, जसं बाकीच्या सरळसेवेचं जी के असेल आणि तसंच याचंही असेल धर्मादाय आयुक्ताचं, तर शंभर टक्के चालायला काही हरकत नाही. पण तरी मला माहिती नाही आहे, त्यामुळे मी काही असं स्टेटमेंट करत नाही. ठीक आहे, तर मला सांगायचं काय आहे, अशा गोष्टी असतील, कोणी कमेंट केलेल्या असतील आणि तुमच्या निदर्शनास आलं तर अशांना तुम्हीही गाईड करत जा, कारण बरेच जण बऱ्याच सरळ सेवा देणारे विद्यार्थी असतात, बरोबर. आता मला द्यायचं म्हणजे मला मग धर्मादाय आयुक्ताशी रिलेटेड माहिती काढावी लागेल आणि मग मला कमेंटला आन्सर करावं लागेल. ठीक आहे, चुकीचं देण्यात काही पॉईंट नाही आहे. तर मग <clears throat> अशा कमेंट तुमच्या निदर्शनास आल्या तर नक्की उत्तर करत जा. बघा आपण वळूया आपल्या टॉपिककडे, महाजनपद काळ. हां, महाजनपद काळात महाराष्ट्रातील जनपदाने व्यापलेल्या भागाचे नाव काय होते? तर बघा मी तुम्हाला दाखवलं होतं आत्ताच मॅपमध्ये, अश्मक. ठीक आहे, महाराष्ट्रात कोणतं जनपद होतं? अश्मक होतं आणि सगळ्यात दक्षिणेला असणारं. ठीक आहे, त्याचा जो विस्तार होता वायव्येकडे, नंतर पूर्वेकडे, दक्षिणेकडे, उत्तरेकडे असणारा, त्याच्यातलं दश दक्षिणेकडे अश्मक होतं. ठीक आहे, जनपदामधील विशिष्ट व्यक्तींची डॅश डॅश असे तर काय असे? गणपरिषद असे. जनपदामधील विशिष्ट व्यक्तींची काय असे? गणपरिषद असे. गणपरिषदेच्या सदस्यांची चर्चा आणि विचारविमर्श जेथे होत त्याला डॅश डॅश म्हणत, तर त्याला काय म्हणत? संथागार. नीट लक्षात ठेवा, हा हे दिलेलं आहे जे मी तुम्हाला पुस्तक सांगितलं त्याच्यात संथागार म्हणजे काय या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर गणपरिषद आणि गणपरिषद म्हणजे काय? जनपदामधील विशिष्ट व्यक्तींची काय गणपरिषद असे आणि गणपरिषदेच्या सदस्यांची चर्चा आणि विचारविमर्श जिथे होत त्याला काय म्हणत? संथागार म्हणत. कोसल महाजनपदाची राजधानी कोणती होती? तर श्रावस्ती होती. कोसलचा राजा सॉरी कोसलचा कोणता राजा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता? तर राजा प्रसेनजित. आता मी काय केलेलं आहे त्याच्यात, त्या व्हिडिओमध्ये मी हेही दाखवलं आहे की राज्यसेवा पूर्वला कोणते प्रश्न या टॉपिकवर आलेले आहेत. दोन प्रश्न आलेले आहेत या टॉपिकवर, म्हणजे जोड्या लावांच्या स्वरूपात ते प्रश्न आलेले आहेत. तर हे प्रश्नसुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, तर तेही मी त्याच्यातच दाखवले आहे, त्यात मी आता वेळ घालवत नाही. खरंच ज्यांना हवं असेल अजून इतर माहिती, आणि ते खरंच माहिती परच आहे, तुम्हाला त्याच्याने खूप फायदा होणार आहे, इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता. हां, कोसलचा राजा वर्धमान महावीर सॉरी कोसलचा कोणता राजा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांच्या समकालीन होता? तर राजा प्रसेनजित. ठीक आहे, इथे तर विचारलेलं आहे पण मी या लेक्चरमध्ये बघा शिकवताना हे बघा इथे प्रसेनजित आणि प्रद्योत, वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांच्या समकालीन. ठीक आहे, प्रसेनजित आणि प्रद्योत हे दोन राजे वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांच्या समकालीन होते. तर अशा गोष्टी त्याच्यात आहे. पुढे बघा, अवंती महाजनपदाची राजधानी कोणती? तर उज्जैन. हां, लक्षात कसं ठेवायचं? अवंती अ लिहिण्यासाठी आधी ऊच लिहावा लागतो ना, अ लिहिण्याआधी आधी उ लिहावा लागतो, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा. अवंती महाजनपदाची राजधानी उज्जैन. हां, मगध महाजनपदाची राजधानी कोणती होती? तर राजगृह, राजगीर बिहार. हां, राजगृह, राजगीर बिहार मगध महाजनपदाची राजधानी. मगध या महाजन महाजनपदाचा कोणता राजा गौतम बुद्ध यांच्या समकालीन होता? तर राजा बिंबिसार. नीट लक्षात ठेवा. हां, बघा, मग सॉरी हां मगध या महाजनपदाचा कोणता राजा गौतम बुद्ध यांच्या समकालीन होता? तर राजा बिंबिसार. उज्जैन शहराचे प्राचीन नाव काय आहे? तर अवंतिका. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात मगधची राजधानी कोठे हलवण्यात आली? हां, इसवी सन पूर्व चौथ्या शतकात मगधची राजधानी कुठे? तर पाटलीपुत्र येथे हलवण्यात आली. अजातशत्रूने डॅश डॅश ही मगधची राजधानी स्थापन केली, तर कोणती? पाटलीपुत्र पटना. अजातशत्रूने डॅश डॅश ही मगध राज्याची राजधानी स्थापन केली, पाटलीपुत्र पटना. अजातशत्रू हा डॅश डॅश याचा मुलगा होता, तर बिंबिसारचा मुलगा होता. पाली ग्रंथांमध्ये गावाच्या प्रमुखाला काय म्हटले गेले? तर भोजक किंवा ग्रामभोजक. पाली ग्रंथांमध्ये गावाच्या प्रमुखाला काय म्हटले गेले? भोजक, ग्रामभोजक. जीवक हा प्रसिद्ध वैद्य डॅश डॅशच्या दरबारात होता, तर कोणाच्या? बिंबिसारच्या दरबारात होता. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, बिंबिसारच्या दरबारात. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. डॅश डॅश नदीजवळ अलेक्झांडर याने पोरस राजाला पराभूत केले, तर झेलम नदीजवळ अलेक्झांडर याने कोणत्या राजाला? पोरस राजाला पराभूत केले. हां, एका वाक्यात दोन तीन उत्तर लपलेले असतात, त्यामुळे नुसतं वरच्यावर वाचून सोडून देत जाऊ नका, सगळ्या लोक गोष्टी लक्षात ठेवत जा. कधी नदीवर प्रश्न येईल, कधी अलेक्झांडरवर प्रश्न येईल, कधी पोरस राजावर येईल. मग या गोष्टी लक्षात ठेवायच्या. झेलम नदीजवळ अलेक्झांडर याने पोरस राजाला पराभूत केले. सिकंदराच्या आक्रमणाच्या वेळी भारतावर कोणता राजवंश शासन करीत होता? तर नंदवंश. हां, सिकंदराच्या आगम आक्रमणावे आक्रमणाच्या वेळी भारतावर कोणता राजवंश शासन करीत होता? नंदवंश. सिकंदराने जिंकलेल्या भारतीय प्रदेशावर डॅश डॅश नावाचे अधिकारी नेमले, तर क्षत्रप नावाचे अधिकारी नेमले. आणि सिकंदर इन ब्रॅकेट राजा अलेक्झांडरचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? तर बॅबिलोन. हां, बॅबिलोन या ठिकाणी सिकंदरचा मृत्यू झाला आणि ते ठिकाण कुठे आहे? इराकमध्ये. हां, इराकमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हा टॉपिक बघितलेला आहे. आता याच्यानंतर आपण मौर्योत्तर काळ लवकरच बघूया. धन्यवाद.